हाय, हॅलो, नमस्कार. तर कशा आहात सगळे? तर सगळे मस्तच असाल. तर व्हिडिओ आपले 2-3 दिवस आले नाहीत, कारण की 2 दिवस मी गावाला गेलेली, माहेरी गेलेली यात्रेसाठी. तर तिथं काय व्हिडिओ शूट घेता आले नाही, कारण की भरपूर कामं वगैरे होती यात्रेची. त्यामुळं आईला मदत करणं म्हणा, पोरांना बघणं म्हणा, हे सगळं चालूच होतं. त्याच्यामुळं मी व्हिडिओ काय तिथे घेतला नाही. तर म्हटलं असू द्या, पुढच्या वर्षी जरा वेदू मोठा होईल, मग आपण यात्रेचं दाखवू शकतो. पण यंदा वेदूवरच लक्ष ठेवलं पाहिजे, कारण की गुरं वगैरे त्यांच्यात आहेत ना, तर मग वेदू सारखा तिथं जात होता, त्यामुळं लक्ष ठेवणं गरजेचं होतं मला. त्याच्यामुळं मी व्हिडिओकडे काही लक्ष दिलं नाही. आणि घरात जरा आईला पण मदत वगैरे करत होतो आम्ही. तर आम्ही सगळीच गेलेलो, अनिता, मी, प्रिया, तर तिघी पण गेलेलो आणि तिघींची पोरं पण नेलेली. त्यामुळं खूप गोंधळ होता आणि त्याच्यामुळं मला व्हिडिओ घेता नाही आले. आणि तिथून आल्यानंतर ना जरा जामच झालो होतो आम्ही, म्हणजे वेदू पण आजारी पडला आणि मला पण जरा डोकं वगैरे दुखत होतं. त्यामुळं 2 दिवस मी काही व्हिडिओज टाकले नाही. 2-3 दिवस झाले मी व्हिडिओज टाकले नाहीत. तर म्हटलं चला आज व्हिडिओला स्टार्ट करावं. तर आजसुद्धा आराम घेतला. आज पण वेदूला बरं नव्हतं, तरीसुद्धा म्हटलं आत्ता सुरुवात करावी व्हिडिओला. तर संध्याकाळच्या वाजलेत आता 7. तर वेदूला जरा आवरून वगैरे वेदूला पलीकडच्या घरात पाठवलं आहे आणि म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आराध्याच्या पप्पांना म्हटलं 2-3 दिवस झाले मी व्हिडिओच शूट घेतला नाही, म्हणजे 2 दिवस झाले मी येऊन गावावरनं, पण व्हिडिओ शूट केले नाही. तरी म्हटलं का गं? तर म्हटलं अहो म्हणजे डोकं वगैरे दुखत होतं आणि असा मूड पण नव्हता आणि त्याच्यात वेदू पण आजारी असल्यामुळं नाही केले व्हिडिओ. तर म्हटलं तर ठीक आहे, तुला करू वाटलं तर कर, नाहीतर जेव्हा तुला बरं वाटेल तेव्हा कर, काय जबरदस्ती नाही. तर म्हटलं चला आज करूयाच आपण सुरुवात. तर आता म्हटलं चला सगळं आवरून घ्यावं. वेदूने किती पसारा केला आहे ते तुम्हाला दाखवते आणि ते पटपट आवरून घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. किचनवर पण खूप पसारा आहे, चहा पाणी वगैरे झालं आहे आता आमचा आणि तो पण पसारा उचलायचा आहे आणि मग स्वयंपाकाला लागते. तर आज आहे सोमवार, तर बघू आता भाजीला काय बनवायचं. सकाळी पावट्याच्या शेंगा घेतल्या होत्या मंडईतनं आणि मंडईवाला आला होता त्याच्याकडून. तर म्हटलं की तेच पावट्याच्या शेंगा वगैरे सोलून ठेवल्या, तर म्हटलं बघू पावट्याचंच करावं आणि थोडीशी भाजी आहे तीच बनवावी. तर करा कंटिन्यू व्हिडिओ.
तर बघा वेदून किती पसारा केला आहे. म्हटलं चला आता पटपट आवरून घ्यावा, कारण की मी पण त्याच्या पुढे पडलेले आहे, त्यामुळं काय उचललंच नव्हतं. मग आराध्याचे पप्पा आले, त्यांना चहा वगैरे केला, मग त्यांचं सगळं आवरलं. आराध्याच्या पप्पांना सगळं हाताखाली द्यावं लागतं, मग ते सगळं दिलं आणि नंतर मग म्हटलं की आता हे साफसफाई करायला, क्लीन करायला आपण घ्यावं. मग कपड्यांच्या घड्या वगैरे घालायच्या होत्या आणि लोट झाड वगैरे सगळंच करायचं होतं, चहा पाण्याची भांडी वगैरे सगळंच होतं. दुपारी भांडी घासलेली ती पण मांडायची होती. सगळंच म्हणलं आता सुरुवातच करावी, तर ते तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. चला आता आपण जे आहे ते रुटीन आपलं आहे तेच दाखवायचं, दुसरं काय आपण दाखवणार आहे. तर बाहेर गेलो तरच बाहेरचे व्हिडिओ असतात, नाही तर मग तुम्हाला घरातलेच व्हिडिओ माझे बघायला भेटतील. आणि वेदूला पण बरं वाटत नव्हतं तिथून आल्यापासून, पाणी चेंज झाल्यामुळं त्याला पण बरं वाटत नव्हतं. त्याच्यामुळं मग म्हटलं की ठीक आहे, आता आपण करूया, आजपासून सुरुवात करूया व्हिडिओला, म्हणून म्हटलं चला. तर इथं बघा सगळं क्लीन करून सगळं उचलून वेदूची खेळणी वगैरे उचलून आता म्हटलं चला झाडू वगैरे मांडावा. आणि भांडी वगैरे घासायची होती, पण भांडी वगैरे घासायच्या अगोदर म्हटलं झाडू वगैरे मांडावा. आरू बोलली मी भांडी घासते, म्हटलं ठीक आहे. मग आराध्याच्या पप्पांना चहा वगैरे दिला आणि म्हटलं पावट्याची आमटी आणि भाजी करावी. तर म्हटलं ती भाजी वगैरे साफ करून घ्यावी थोडीशी. आत्याने आज आणली होती रानातनं, मला म्हणल्या ती थोडीशीच आहे, त्याच्यात थोडी ॲड करा आणि म्हणून म्हटलं त्याच्यातली थोडी घ्यावी, म्हणून ते साफ करायचं चाललेलं माझं. तर इथं आराध्याचं बघा आता भांडी घासायचं चाललंय. तर पप्पांनी थोडंसं तिचं पण शूट घेतलं. म्हटलं तर पोरगी माझी काम करते आणि तिला नको वेळ दाखवायला, म्हणून पप्पांनी तिला पण घेतली. तिचं चाललं होतं हसायचं, पप्पा बोलत होते म्हणून छान. तर आराध्यानं भांड्यांची मदत तर केलीच. म्हटलं चला आता आपल्याला स्वयंपाकाला वगैरे लागायला पाहिजे, कारण की परत लई वेळ होईल म्हणून. तर चला.
तर काय झालं माहिती आहे का तुम्हाला सांगायचं होतं मला बरेच दिवसापासून, पण आपले व्हिडिओलाच 4-5 दिवस गॅप पडल्यामुळं काही सांगता नाही आलं. आणि मला अचानक प्रियानं परवा सांगितलं, म्हणजे आम्ही यात्रेला गेलेलो ना तेव्हा सांगितलं. तर प्रिया म्हणली अहो आत्यांना तिकडं पाण्याला गेले ना तेव्हा तिकडं म्हणलेत की लोकं बोलले की म्हणजे कोण बायका बोलल्या असतील की तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. तर आत्या म्हणल्या म्हणजे आमच्या 3 नंबरच्या सासूबाई म्हणल्या कुठं बघितलं, तर म्हणल्या तुम्हाला मोबाईलवर व्हिडिओमध्ये बघितलं की आम्ही. तर म्हणल्या हो आमच्या सुनबाई करते की आमची सून करते की. म्हणजे त्यांना एवढं कौतुक वाटलं ना, एवढं भारी वाटलं ना व्हिडिओमध्ये. म्हणजे त्यांना असं वाटलं ना की बया मला असं बोलतात, बया मला तसं बोलतात, असं काहीच नाही वाटलं. म्हणजे त्यांना आनंद झाला माझ्या व्हिडिओमध्ये बघितल्यामुळं. त्यामुळे एक मला भारी वाटलं. त्यांना आनंद झाला माझ्या व्हिडिओमध्ये बघितल्यामुळं. नंतर आमच्या बाकीचं कसं असतं बाकीच्यांचं की बाबा नको मला अशी माणसं बोलतात तसं माणसं, बाकीच्यांचे म्हणजे आमच्या आत्याच आमच्या व्हिडिओमध्ये येत नाहीत आणि आमच्या आत्या म्हणतात नको माणसं बघत्यात असं करत्यात. मग वेदूचं चाललंय गाडी चालवायचं, त्यामुळे तुम्हाला आवाज येईलच वेदूच्या गाडीचा. तर त्या आमच्या आत्यांना नाही आवडत असं माणसाने बोललेलं की मला आत्ता बापरे म्हणले म्हणजे ज्यांना कुणाला वाटत असेल का नाही आमच्या आत्यांनी व्हिडिओमध्ये यावं, त्यांनी नक्कीच त्यांच्यासाठी एक कमेंट लिहा, मी त्यांना वाचून दाखवीन की तुमच्यासाठी कमेंट आले की तुम्हाला लोकांना बघायचं आहे व्हिडिओमध्ये, तर त्यांच्यासाठी एक मोठी लांबलचक कमेंट करा की तुम्हाला आम्हाला व्हिडिओमध्ये बघायला आवडेल आमच्या आत्यांना. तर आमच्या आत्यांसाठी एक कमेंट करा, कारण आमच्या आत्याच व्हिडिओमध्ये येत नाहीत. त्यांना जर लोकांनी बाहेरच्या लोकांनी म्हणजे गावातल्या लोकांनी म्हणलं का नाही बायकांनी की काकी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलं, तुमच्या सुनबाईच्या व्हिडिओमध्ये बघितलं, तर त्या म्हणतात बाई हा माझा व्हिडिओ कशाला टाकलास, मला कशाला व्हिडिओमध्ये टाकलंस. तसं नाही, माईंना काय नाही वाटलं, माई हसल्या बिसल्या मस्त, त्यांना त्यांची रिॲक्शन चांगली होती. मला असं प्रियाने सांगितलं, खूप छान म्हणजे खुश होत्या त्या, त्यांना आवडलं म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये यायला.
त्यामुळं तसंच आमच्या आत्यानी पण कधीतरी यावं अशी माझी इच्छा आहे, हसत हसत. तर त्याच्यासाठी तुम्ही कमेंट करा. आरूची भांडी घासायचं चाललंय बघा आता.
तर भाजी वगैरे साफ करून झाल्याच्या नंतर म्हणलं एका साईडला भाजी टाकावी आणि एका साईडला पावट्याची आमटी टाकावी, कारण की उशीर झालेला मला भरपूर आणि स्वयंपाक लवकर करणं महत्त्वाचं होतं, कारण की वेदू मग त्रास देतो, कधी खेळतो, त्याचं काय सांगता येत नाही. म्हणजे तो रडायला पण लागतो आणि खेळतो पण, मग त्याचं सांगता येत नाही. त्याच्यामुळं म्हटलं आपलं पटपट स्वयंपाक उरकून घ्यावा, म्हणून एकीकडे म्हटलं भाजी टाकावी आणि एकीकडे आमटी टाकावी. नंतर मग गरम गरम भाताचा कुकर नंतर लावता येईल आणि मग भाकरी एका साईडला होतील, म्हणजे पटकन स्वयंपाक होऊन जाईल आपला. 9 वाजेपर्यंत तरी म्हटलं होईल, म्हणून म्हटलं चला थोडंफार ते पण तुम्हाला दाखवावं. भाजी वगैरे टाकताना काही तुम्हाला जवळनं नाही दाखवलं, पण ठीक आहे, तुम्ही बघितलंच असेल माझ्या भाज्या वगैरे. तर इथं खिडकी उघडली नव्हती म्हणून म्हटलं चला परत ठसका वगैरे लागायचा, म्हणून म्हटलं खिडकी उघडावी. तर बघा इकडं पावट्याची आमटी आणि इकडं भाजी दोन्ही चाललेलं करायचं. तर म्हटलं की तुमच्याशी पण शेअर करावं कशी पावट्याची आमटी करते काय, ते थोडंफारच दाखवलं आहे, काय व्यवस्थित सगळं दाखवलं नाही मी काय टाकते काय नाही ते. तुम्हाला ना जर रेसिपी हवी असतील तर सांगा, मग देईन मी. तशा तर अधूनमधून रेसिपी पण देते, कारण की मी जास्त बाहेर जात नाही ना, त्यामुळं घरातलेच व्हिडिओ करते. आणि तुम्हाला कसे वाटतात माझे ते पण कमेंट करून सांगत जा, आणि कोणता व्हिडिओ बघायला आवडेल आणखीन ते पण सांगा. तर मला अशी एक कमेंट आलेली की तुझ्या झुमक्यांचा व्हिडिओ दाखवतो, तो पण लवकरच करणार आहे मी. तर बघा आता भाकरी वगैरे चालल्यात, भाताचा कुकर वगैरे झाला, मग तो बाजूला ठेवला. म्हणलं आता त्याच्या पप्पांना एक भाकरी करावी. आणि कसे वाटतात व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगत जा, आणि आमच्या आत्यांसाठी एक कमेंट करा, नक्कीच तुम्ही एक कमेंट करा. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.